ठिकाणांवर छापे टाकलेत. सीबीआयनं अनिल अंबानींच्या सहा ठिकाणांवर छापेमारी केली आहे. कर्ज घोटाळा प्रकरणी ईडीनं काही दिवसांपूर्वी छापे टाकले होते. अनिल अंबानींच्या मुंबईतील निवासस्थानीही छापेमारी सुरू असल्याची माहिती आहे. अनिल Ambani कुटुंबियांसोबत सध्या घरातच असल्याची माहिती मिळते. दरम्यान ही छापेमारी नेमकी का केली जाते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. येस बँकेनं दिलेल्या सतरा हजार कोटींच्या कर्जाचा घोटाळा केल्याचा अनिल अंबानींवर आरोप आहे. अनिल अंबानींनी मंजूर कर्ज अन्य कंपन्यांमध्ये वळवल्याचा आरोप आहे. अनिल अंबानींनी कागदपत्र देण्यास दहा दिवसांचा वेळ मागितला होता. दहा दिवसांचा वेळ न देता सीबीआयनं आज सहा ठिकाणांवर छापे टाकले. अनिल अंबानींच्या reliance communications आणि अन्य निगडीत ठिकाणी छापे टाकण्यात आले. तर ईडी नंतर आता सीबीआयच्या रडारवर anil ambani आलेले आहेत आणि त्यांच्या सहा ठिकाणांवर सीबीआयनं छापेमारी केलेली आहे. ईडीनं देखील काही दिवसांपूर्वी छापेमारी केलेली होती. येस बँकेनं दिलेल्या कर्ज घोटाळ्याप्रकरणी ही छापेमारी सुरू आहे अशी माहिती मिळतेय. येस बँकेनं जे कर्ज दिलं होतं ते अन्य कंपन्यांमध्ये अनिल अंबानींनी वळवल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. कोल्हापूरमधील सिद्धार्थनगरमधल्या दगडफेकी दरम्यान.